सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik रोड येथे तीन दिवसीय भव्य असं मकर संक्रांत महोत्सवाचं नियोजन करण्यात आलंय. शिखर स्वामिनी बहुउद्देशीय महिला संस्थेच्या माध्यमातून पाच जानेवारी ते सात जानेवारी या दरम्यान तीन दिवसीय मकर संक्रांत महोत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन स्वानंदी हॉल, देशपांडे मंगल कार्यालय या ठिकाणी करण्यात येणार असल्याची माहिती शिखर स्वामिनी बहुउद्देशीय महिला संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा तथा शिक्षण मंडळाच्या माजी सभापती संगीता गायकवाड यांनी दिली आहे.
नमस्कार. शिखर स्वामिनी बहुउद्देशीय महिला संस्था आपल्यासाठी घेऊन येत आहे संक्रांत महोत्सव. मागच्या मार्च महिन्यातल्या समर फेस्टिवलच्या यशस्वी आयोजनानंतर आम्ही महिलांसाठी आणि प्रभागातील सर्वच नागरिकांसाठी घेऊन येत आहोत संक्रांत महोत्सव. हा महोत्सव तीन दिवसाचा आहे, पाच ते सात जानेवारी. ठिकाण स्वानंदी हॉल, देशपांडे मंगल कार्यालय. या ठिकाणी ज्या घरगुती व्यवसाय करणाऱ्या महिला आहेत त्यांच्यासाठी आपण त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे आणि तसंच मुलांसाठी विविध गेम आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठीही मनोरंजनाचे कार्यक्रम आहेत. मी सर्व प्रभागातील नागरिकांना आवाहन करते की त्यांनी ह्या तीन दिवसीय संक्रांत महोत्सवाला आपली उपस्थिती दर्शवावी आणि ह्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा.
शिखर स्वामिनी बहुउद्देशीय महिला संस्थेच्या माध्यमातून आयोजित होणाऱ्या मकर संक्रांत महोत्सवाकडे विंटर फेस्टिवल म्हणून बघितलं जातं. या महोत्सवामध्ये खाद्यपदार्थ, dress material, sari, kurti, imitation jewellery, त्याचबरोबर म्युझिकल शो, LIVE बँगल, त्याचबरोबर मेहंदी यांसह मनोरंजनाचा खजिना देखील या ठिकाणी असणार आहे. Nashik रोड परिसरात दरवर्षी अशा प्रकारचा एकमेव महोत्सव हा साजरा केला जातो. त्याचप्रमाणे यंदा देखील या महोत्सवात मतदान, नाव नोंदणी, पंतप्रधान योजनांची माहिती आणि रक्तदान शिबिराचं आयोजनाचं देखील नियोजन करण्यात येणार आहे. परिसरातील सर्वांनी कुटुंबासोबत आनंद लुटण्यासाठी मकर संक्रांत महोत्सवात अवश्य भेट द्यावी असे आवाहन शिखर स्वामिनी बहुउद्देशीय महिला संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा संगीता गायकवाड यांनी केलं. यामुळे या महोत्सवामध्ये विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन असणारे नागरिकांनी कुटुंबासोबत या ठिकाणी नक्की भेट द्यावी असं देखील आवाहन यावेळी आयोजकांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. शिखर स्वामिनी बहुउद्देशीय महिला संस्थेच्या माध्यमातून हे आयोजन करण्यात आलंय. Nashik रोडला तीन दिवसीय भव्य मकर संक्रांत महोत्सवाचं आयोजन केलं गेलंय. यामुळे या महोत्सवात सर्वांनी भेट द्यावी असं देखील आयोजकांच्या माध्यमातून सांगण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी शुभम बोडखे पाटील, Nashik.